माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या 75व्या वर्षाच्या पर्वाला दिमाखदार सुरुवात झाली आहे. त्यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पनवेल शाखा आणि श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या 2 दिवसीय नाट्य महोत्सवाला नाट्यरसिकांनी अभूतपूर्व प्रतिसाद दिला आहे. आश्चर्याची बाब म्हणजे विनामूल्य प्रवेशिका वाटप सुरू होताच केवळ 3 तासांच्या आत महोत्सवातील दोन्ही नाटकांचे सर्व शो हाऊसफुल झाले आहेत. पनवेलमधील आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात सोमवार दिनांक 2 जून रोजी सायंकाळी 4 आणि रात्री 8 वाजता विनोदी नाटक एका लग्नाची पुढची गोष्ट सादर होणार आहे. तर मंगळवार दिनांक 3 जून रोजी सायंकाळी 4 आणि रात्री 8 वाजता विनोदी नाटक कुटुंब कीर्तन रंगणार आहे. या दोन्ही लोकप्रिय नाटकांच्या प्रवेशिका वाटपाला सुरुवात होताच नाट्यरसिकांनी प्रचंड गर्दी केली आणि अवघ्या 3 तासात दोन्ही नाटकांचे चारही प्रयोग हाऊसफुल झाले. नाट्यरसिकांच्या या उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल आयोजकांनी आभार व्यक्त केले आहेत.